आजचा abhang आहे तीर्थें केलीं कोटीवरी नाही देखिली पंढरी । जळो त्याचे जालेपण न देखेची समचरण । योग याग अनंत केले नाही समचरण देखिले । तुकाम्हणे विठ्ठल पायी अनंत तीर्थे घडिली पाही। याचा अर्थ आहे, एखाद्याने कोट्यावधी तीर्थयात्रा केल्या आणि जर त्याने पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचे समचरण पाहिले नाही, त्याच्या जिवंतपणाला आग लागो. अनेक योग यज्ञ केले आणि पांडुरंगाचे समचरण पाहिले नाही तर ते सारे व्यर्थ आहे. तुकाराम महाराज म्हणतात, एका विठ्ठलाच्या चरणांच्या दर्शनाने अनंत तीर्थे पाहिल्यासारखे आहे. श्रीमद भागवतमध्ये भगवंतांच्या चरणाचा आश्रय घेतल्याने काय होते याचे वर्णन आहे. समाश्रिताये पदपल्लव प्लवम महत्पदम पुण्य यशो मुरारे भवांबुधिर्वत्स पदम परम पदम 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 यत विपदम न तेषाम। अर्थात भगवान श्रीकृष्ण अखिल जगताचे आश्रय असून मुरारी अर्थात मूर राक्षसाचे शत्रू म्हणून प्रसिद्ध आहेत. जे लोक भगवंतांच्या पदकमळरूपी नौकेचा आश्रय घेतात त्यांच्यासाठी संसार सागर म्हणजे वासरांच्या खुरांच्या ठशामध्ये मावलेल्या पाण्याइतका यत्किंचित होऊन जातो. पदोपदी संकटांनी भरलेले स्नान नव्हे तर क्लेशविरहित असे परमपदम अर्थात वैकुंठधाम प्राप्त करणे हेच अशा लोकांचे ध्येय असते. अशा अर्थाने पंढरीमध्ये दुःखाला वाव नाही, तेथे सदा सर्वकाळ प्रेम सुख आहे अशी सर्व अनुभवी वैष्णव संतांची मान्यता आहे. जय हरी विठ्ठल.